झालं का? झालं अतिक्रमण झालं. एवढी सवलत असते का? शासनाला दिलं 50% आरक्षण म्हणजे काय?
अहो, असं असतं.
एवढी सवलत, स्वतःची स्वतःची बॅग एवढी फुल भरून माझ्यात काय करायची गरज आहे का? माझं माझं ठेवीन ना मी.
तसं नसतं. गायत्रीला विचारा तुम्ही. मुलांच्या तुलनेत मुलींचे कपडे हे जर जास्त असते. आज वेगळा घातला, उद्या वेगळा घातला.
मग जे आम्ही फक्त चड्डीच फिरवतो का?
तुम्ही शर्ट वर पण फिरू शकता इकडं तिकडं.
हा मान्य. मग तुम्ही एखाद दिवस कडक सुसू शकता ना का?
पण
ब्रश माझ्यात ठेवायचा, सगळे टी शर्ट माझ्यात, ती ओढणी माझ्यात, का नडलंय का त्याचं एवढं?
आता एवढं राहिले आणि ते बसा नाही आता त्याच्यात.
बसा बसा ना, तर त्यात ही कर की अजून. माझी बॅग केवढी बघ ही, आता ही केवढी बॅग आहे, आपल्या दोघाची ह्यात बसाय पाहिजे एवढं तू त्या एका बॅगमध्ये टाकलंय.
त्याच्यात त्यात बसलं नाही म्हणून त्याच्यात.
आणि ती त्याच्यात तुला सांगतो इतकं टोचन, ब्रश टोचन, काही टोचन माझं इतकं तू कसं कसं भरायचं मी आता तूच सांग.
काय बसलंय?
चेन लागते का?
हम्म.
चेन लागन का?
गायत्री, तू माझ्या बाजून बोल.
चेन लागते का माझी?
अ?
हा.
गायत्रीचं असं म्हणणं आहे की
आता तू मला सांग,
इतकं भरलंय की चेन लागन का नाही असं म्हणायचं मला.
ह्यात अजून मला त्या विवोचं चार्जर टाकायचं, ओके चार्जर ही टाकायचंय, ही टोपी टाकायची होती, कसं काय करायचं मी?
आता तुम्हाला गाडी जायचं म्हणलं, तुम्हाला ती टोपी कशाला पाहिजे?
नुसतं गाडीतच बसन का? मला सांग आता मी जर रस्त्याने चालायला लागलो तर कसं दिसन? ही केस बघितले फिरलेत माझे.
मग का मग घ्यायचा?
कांगो कांगो खिशात हा हे घे.
हा, छान, गुड. चला, दोन तीनच हे येतं माझे फक्त.
आता ही जर्किन कुठं सापडलं?
ते पप्पूदाजीच्या रूम मध्ये.
मग तर त्याची काय गरज आहे का? आता तू बी गाडीत चालली ना, त्यात त्यात लागत नाही का?
आणि तुम्ही घातलंय ना, ह्याची काय गरज आहे का?
मी आज शर्टच नाही घातलं मग.
कोणी?
मी.
बस, जाऊ दे, इतकी तुलना नाही करायची.
अरे किती भारी वाटतंय ही बघ. माझं काय म्हणणं आहे, त्यात बी गार लागत नाही ना, ही आहे ना सोबत, मग काय गरज आहे का?
मला काय म्हणायचंय, तुम्हाला ही काय ओझं डोक्यावर न्यायचंय का? गाडीतच टाकणार आहेत ना तुम्ही. मग राहिले माझे चार दोन कपडे.
अरे मग
अहो, तुम्ही घरात मला ऍडजस्ट करू शकता, बॅग मध्ये कपडे नाही ऍडजस्ट करू शकत, कसं काय?
पण मला सांग, ही जर उद्या चेन तुटली, इतकं ही प्रेशर देऊन थांब, ही 2 मिनिटं हातात धर, आणि हे असं दाबून असं करून मग जर अशी जर चेन लागत असेल तर काय करायचं? उद्या एखादं ऍडजस्ट कसं करायचं?
अहो, सॅकचं असं असतं, कोणत्या बी बॅगचं सॅकचं चेन लागली म्हणजे विषय संपला. आता ह्याची चेन लागली म्हणजे विषय.
तुटू दे एखाद दिवशी तुटू दे. मग तुला सांगतो, ही तुला सांगतो मोकळी पळती मोकळी अशी कधी कधी ती ऍडजस्ट पार हिथं घेऊन ऍडजस्ट करावं लागते. टाक आता त्यात चार्जर टाक मग.
मी सोमादाजीचे कपडे चालवलेत काही, त्याच्यामुळं ती बॅग भरली. तुम्ही काय जास्त हे नका करू.
काहीतरी त्या सोमाला पुण्याला लावून तू कपडे दिले नाही का? तसाच पाठवलाय त्याला.
ते म्हणले तिथं गेल्यावर घेतो, पण आता म्हणले दिलावून.
पण काही लक्षात आलं असेल त्यांच्या, सांगितलं असेल, ती भरलंय मी ती बॅग.
वाटतं ना त्यांनी त्याने न्यायला पाहिजे होते हिने हिच्या बॅग मध्ये.
अहो, नेताना ते कॉम्प्युटर सहित नेणार होते. एका गाडीवर कसं गेलं असतं, आपण तर पाहिलं ना.
नाही नाही, तिले तिले अवघड होतं.
सोमादाजीने किती बांधलं होतं गाडीला इकडून इकडून, कसं निघलं?
Helmet helmet
मी म्हणलं कुत्रं लागायची मागं रस्त्याने.
helmet, camera, gimbal, tripod.
नाही का? आपले तर मिक्सर नीट करणार आहेत.
तसलंच ना.
त्यात
ते गिंबल बांधलं होतं, ते तसलं दिसत होतं.
गिंबल बांधलेलं होतं खाली.
माझं एकच म्हणणं आहे, आता ही ही उद्या तू व्यवस्थित ठेवलं. मी तुला आल्या आल्या सांगितलं होतं, इथं कुठं तरी एवढा फोटो छान आहे.
त्याला हो, त्याला ही लागतंय, खेळा नाही ठोकलेला त्याला.
तिथं जमन का ते?
काय याला याला जागा आहे, खेळा ठोकल्यावर कुठे बी ऍडजस्ट झालं असतं.
ते काढून मग तिथं लावायचं ना.
कोणतं?
ते.
हा, ती काढून इथं कुठंतरी एखाद्या ह्याच्यात खेळा खोसून.
हा, भारी आहे जागा तिथं.
हे तुझं काम आहे म्हणा. मी बारीक सारीक मला ती आता काय म्हणली माहिती का, तुम्हाला घरातले बटणं माहित नाहीत.
एक मिनिट ऐका ना, ती ना मी आत्ता आणले गाडीतून काढून.
आता अच्छा, मग ती मला आधी दिसलं एक दोन 10 मिनिटापूर्वी, मग तू नेमकंच आणलं का?
आत्ता 10 मिनिटापूर्वीच आणलेले ते. नेमकी तुमची नजर त्याच्यावर.
अजून मला काय म्हणायचंय, हिटर हिटर लावायचं लाईटीचं मी भीतो समजा, ठीक आहे. पाईपलाईनीचं, नळाचं, बटनाचं, सगळ्या गोष्टी बारीक गोष्टी माणूस हुशार असावा, त्याच्यातूनच इंटेलिजंट ठरतं असं काही नाही बरं का. त्याच्यामुळे तू असा मोठा गैरसमज करून घेऊ नको.
नाही, मी कुठं काय म्हणते, मी तर सगळ्यांना सांगतो तर गायत्री ना आम्ही सांगतोय आमच्या नितीनाजी किती हुशार.
वा वा वा. अजून काय?
माणूस आलं की आम्ही त्याला सांगायला सुरू करतो ते.
मी म्हण नाही का माणसाला की उड्या हाणायला चालू करतो तसलं.
दोन्ही बाजून तबला वाजवतात.
ओके, ह्यात ह्यात दुरी सुद्धा आहे. ओके, दुरी सुद्धा घेतली मी यात.
माणूस दिसले की उड्या मारायला चालू करायचं.
हा, मग फंडाच चालू केला मी त्यात.
गुड.
बॅग.
अहो तुम्ही किती वाजवल्यात बघा बरं जायला.
आज गुरुवार होता, महालक्ष्मीचं उद्यापन होतं. मी काय करू त्याला? तुला पाच लक्ष्मी.
मग मी एवढं आवरून पण तुम्ही आवरलं का सगळं?
मग काय उपयोग नाही, मग सगळ्याच पार माया फोडायचं का? तू चल बरं निघ. ही बॅग घे.
चल. हा, ही ही बसत नाही एवढं ठेवतात त्याच्यात मग.
घे ना बॅग ती तुझी. चल, मी काय मागच्या शीट मध्ये असं कोंबी
चल.
झालं का नाही? आता हिची चेन लागली का? ते नीट ठेवलंय का? नुसतं उचलायचं आणि मला म्हणायचं, मला सांग. ती उगाच लोक म्हणतात नितीन लव काजल, काजल लव नितीन, काही तथ्य नाही त्यात.
दुश्मन आहेत तुम्ही माझे दुश्मन,
कधीचे असं म्हण की आता जर ही माग म्हणली असती मागच्या जन्मात,
मागच्या जन्मातले. माझं सगळेजण एकदा ऐकून घ्या, जे माणसं मागच्या जन्मात बदला घेता आला नाही ते बरोबर नवरा नाही तर बायको होऊन आलेले ते.
ते उगाच सनी देओल अक्षय कुमार यांनी पिक्चर काढला होता जानी दुश्मन. हे पिक्चरच आपल्यासारख्याला घ्यायला पाहिजे होतं त्यांनी.
मग काय, पण नव्हतं
तू झाली असती नाग येत तसल्याची फण काढून.
आपण नव्हतो ना त्या काळात,
हा, मग कोणत्या काळात होतो?
आपण छोटे होते त्यावेळेस.
तेव्हापासून जाऊ दे, त्यातलंच गाणं आहे ती.
पण आपण दुश्मन आहेत एवढं फिक्स माहिती आहे. त्यामुळे तुम्ही वाद नका घाली जाऊ माझ्याबरोबर.
सुपरमॅन पंच मारले. किती हुशारी बघितली का? आता ही बॅग उचली, चार्जर तिथंच ठेवला सेकंदात. आणि ते काय चार्जर कुठं काय काय कोणा कुठं पिना खोसायचे.
घेतला.
हा बॅग म्हणतात शानी असेल तर निघशील का आता?